श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. नमस्कार मैत्रिणींनो, पितृपक्ष सुरू झालेला आहे, सर्वांनाच माहीत आहे. या काळामध्ये अनेकदा भोजनास बोलवलेही जातं, परंतु अनेक जण श्राद्धाचं जेवण जेवायला जात नाहीत, किंबहुना श्राद्धाचं जेवण म्हटल्यावर नकारही देतात. श्राद्धाचं जेवण अपवित्र असं का मानतात किंवा श्राद्धाचं जेवणानं जेवावं किंवा नाही? खरं श्राद्धाच्या भोजनाचा दोष लागतो का किंवा श्राद्ध भोजन केल्यानं पुण्य कमी होतं का? अशी अनेक प्रश्न आपल्याला पडत असतील. तर याच विषयावर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा व आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रथम श्राद्ध म्हणजे काय हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. श्राद्ध हा एक धार्मिक विधी आहे जो आपल्या पूर्वजांना आदरांजली अर्पण करण्यासाठी केला जातो. या विधीमध्ये भोजनाचं महत्त्व खूप मोठं आहे, कारण जेवण हे आत्म्याच्या समाधानासाठी आणि त्यांच्या मोक्षासाठी समर्पित केलं जातं. आता श्राद्ध भोजनाने दोष लागतो का? तर अनेकदा आपल्याला वाटतं की श्राद्धाचे जेवण केल्याने कोणताही दोष लागतो, परंतु धार्मिक ग्रंथामध्ये असं काहीही नमूद नाही. उलट पक्षी श्राद्धाच्या भोजनात सहभाग घेणे हे त्यांच्या पूर्वप्राप्तीचे आदर व्यक्त करण्याचे एक पवित्र कर्तव्य मानलं जातं. अशा वेळी जर आपण श्रद्धेने व पूर्ण श्रद्धेने व शुद्ध मनाने श्राद्धाचं भोजन ग्रहण केलं तर त्यात कोणताही दोष लागत नाही असंही म्हणतात. आता सर्वात मोठा प्रश्न म्हणजे श्राद्धाचं जेवण जेवावं का? तर श्राद्धाच्या दिवशी जेवण करणं आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांत करण्यासाठी असतं. जर आपण श्रद्धेने आणि भक्तीने हे भोजन ग्रहण केलं तर त्यातून पूर्वजांना समाधान प्राप्त होतं असं धर्मशास्त्रात सांगतात. यामुळे धार्मिक विधींना जास्त महत्त्व असतं आणि त्यामुळे हे भोजन नक्कीच ग्रहण करायला हवं असंही सांगितलं जातं. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे श्राद्ध भोजनाने पुण्य कमी होतं का? हा अजून एक सामान्य प्रश्न आहे. वास्तविकता धार्मिक ग्रंथानुसार असं काहीही होत नाही असं म्हणतात. उलट श्राद्धाच्या भोजनात सहभागी होणं हे पुण्यलोकाचंच काम मानलं जातं. पूर्वजांच्या आशीर्वादामुळे आपल्या जीवनात सुख समृद्धी येते, म्हणून यात कोणताही नकारात्मक परिणाम होत नाही असंही सांगितलं जातं. शिवाय आधीच सांगितल्याप्रमाणे श्राद्धाच्या दिवशी जेवण करणं आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांत करण्यासाठी असतं. जर आपण श्रद्धेने आणि भक्तीने हे भोजन घेतलं तर त्यातून पूर्वजांना समाधान प्राप्त होतं असं शास्त्र सांगतं, कारण हे जेवण पूर्वजांच्या समाधानासाठीच असतं आणि त्यांच्या आणि त्यांच्या मोक्षासाठी समर्पित केलं जातं. या दिवशी ज्यांचं श्राद्ध आहे त्यांच्या आवडीचे पदार्थ या भोजनाच्या वेळी बनवले जातात, त्यांची आठवण काढली जाते. श्राद्धाच्या जेवणासंदर्भात दत्तगुरू आणि नवनाथांची एक कथा सांगितली जाते. ती कथा काय आहे, यातूनच आपण काय घ्यावे हे जाणून घेऊया. शुक्रवारी सर्व पितृ अमावस्या होती. दुपारी बारा वाजता दत्तगुरूंची माध्यान्ह भिक्षेची वेळ होती. पिठापुरात एक व्यक्ती श्राद्ध कर्म करत होता. श्राद्ध भोजनाचा स्वयंपाक पूर्ण झाला होता. निमंत्रित तीन गुरुजींनी भोजनाला यायची वेळही झाली होती. तेवढ्यात प्रवेशद्वारातून आवाज आला की भवती भिक्षाम देही. श्राद्ध पक्षाच्या दिवशी पितृस्थानाने त्याचबरोबर देवस्थानाने निमंत्रित अतिभोजनाचे भोजन झालेले नसताना भिक्षेकराला अन्न देणे नियमांना धरून नव्हतं. परंतु घरातील महिलेला तिच्या वडिलांनी दृष्टांत दिला होता की दत्तगुरू कोणत्याही स्वरूपात येऊन भिक्षा मागू शकतात, त्यांना तसंचरित्या हाती मागे पाठवू नये. आठवून महिला दारात आल्यावर भिक्षा देण्यासाठी आली. समोरून दत्तगुरू अवधूत उभे. दत्तगुरू म्हणाले की हे माते, तुझी इच्छा मनोकामना काय असेल ते मला सांग. त्यावेळी ती महिला म्हणाली, दत्तगुरू शंभर वर्षापासून श्रीपाद श्रीवल्लभ स्वरूपात दर्शन देत आहेत, त्यांचं दर्शन घ्यायची फार इच्छा आहे. लगेच दत्तगुरू श्रीपाद श्री वल्लभ अवतारात प्रकट झाले. महिलेचं भान हरपलं आणि त्या महिलेने श्रीपाद श्री वल्लभ यांना साष्टांग दंडवत घातले. तेव्हा श्रीपाद श्री वल्लभांनी महिलेला तिची इच्छा विचारली. तेव्हा माझ्या पोटी तुम्हीच यावे अशी इच्छा महिलेने बोलून दाखवली व तथास्तु म्हणत श्रीपाद श्री वल्लभ अंतर्धान पावले. कालांतराने दत्तगुरू श्री गणेश चतुर्थीला दिव्य ज्योती स्वरूपात प्रकट झाले. या घटनेसाठी सर्व पितृ अमावस्या आणि श्राद्ध भोजन कारणीभूत ठरलं. त्यामुळे श्राद्धाचे भोजन पवित्रच मानलं जातं अशी ही एक कथा सांगितली जाते. याही व्यतिरिक्त नवनाथांच्या नवव्या अध्यायात अशीही एक कथा वाचायला मिळते. गोरक्षनाथांचे गुरु मच्छिंद्रनाथ होते. ते गोरक्षनाथांना घेऊन यात्रेसाठी जात होते. एका गावात आल्यावर त्यांना भूक लागली, तेव्हा भिक्षेसाठी गावात गेले. गावात एके ठिकाणी श्राद्धाचे भोजन सुरू होते. गोरक्षांनी भिक्षा मागितली. एका घरातील महिलेने श्राद्धाच्या भोजनाचे संपूर्ण ताट भरून गोरक्षनाथांना दिले. ते ताट घेऊन गोरक्षनाथ गुरु मच्छिंद्रनाथांसमोर आले आणि ते ताट त्यांना दिले. नाथ जेवले. त्यातील वडा त्यांना भरपूर आवडला. हे भोजनही श्राद्धाचंच होतं. नवनाथातील गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ यांनी श्राद्धाचे भोजन ग्रहण केले. त्यामुळे दत्तगुरु आणि नाथांची श्राद्धाचे भोजन केले असतात दोषपूर्ण किंवा अपित्र ठरू शकत नाही असंही सांगितलं जातं. कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं. अन्नाला कधीही दोष लागत नाही.
फक्त ते चांगल्या पद्धतीने केलेलं असावं. त्यामुळे श्राद्धाचे भोजन हे अत्यंत श्रद्धापूर्वक केलेलं असतं. आपले पूर्वज ते ग्रहण करायला येणार आहेत तो भाव त्यात असतो. त्यांच्या आवडीच्या गोष्टी आवर्जून केलेल्या असतात. त्यामुळे जसे विशेष दिनी विशेष पूजनाच्या वेळी जसे नैवेद्याचे ताट तयार केले जाते तसे श्राद्धाचेही ताट तयार केले जाते. त्यामुळे त्यांनी दोष लागू शकत नाही, ते अपवित्रही ठरू शकत नाही आणि म्हणूनच श्राद्ध भोजनाला नावेही ठेवू नये असंही सांगितलं जातं. तर मंडळी, श्राद्ध भोजनाशी संबंधित या शंका पूर्णपणे निराधार आहेत. असं म्हणतात श्राद्धाचं भोजन केल्याने कोणताही दोष लागत नाही, पुण्य कमीही होत नाही. उलट ते एक धार्मिक कर्तव्य आहे जे आपल्या पूर्वजांना आदराने अर्पण केलं जातं. आपली श्रद्धा आणि भक्ती या विधीमध्ये सर्वात महत्त्वाचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि श्राद्धाच्या जेवणामध्ये कोणताही मनामध्ये क्लेश न बाळगता तुम्ही श्राद्धाचे जेवण करायला जाऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका व आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ, हर हर.